बी.डी.काळे महाविद्यालयात हिमोग्लोबिन तपासणी शिबिर संपन्न. पुणे येथील ICMR आणि KEM hospital research centre आणि आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळ संचलित बी.डी. काळे महाविद्यालय तसेच व्होकेशनल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट यांच्या संयुक्त विद्यमाने नुकतेच महाविद्यालयात विद्यार्थिनींसाठी HB रक्त तपासणी शिबिर संपन्न झाले. या हिमोग्लोबिन तपासणी शिबिराच्या निमित्ताने ICMR आणि KEM hospital आणि रिसर्च सेंटर पुणे येथील डॉक्टर आदिती आपटे, रश्मी चाबुकस्वार, डॉक्टर सरोज हांडे, डॉक्टर सोनाली शिंगोटे, डॉक्टर कविता ठिबे, भाग्यश्री गुप्तेधर, नाजुका दळवी, भूषण गायकवाड, गौरव दरेकर, माधुरी काळे या सर्व वैद्यकीय पथकाने विद्यार्थिनींची हिमोग्लोबिन तपासणी केली. या शिबिरादरम्यान ज्या विद्यार्थिनींचे HB 8 ते 10 व 9 दरम्यान आहे, त्यांचे HB बरोबर मधुमेह, किडनी, लिव्हर तपासणी करण्यात येणार आहे, असे ICMR प्रोजेक्टच्या अधिकाऱ्यांच्या वतीने सांगण्यात आले. ज्या विद्यार्थिनींचे हिमोग्लोबिन आणि रक्तातील लोहाचे प्रमाण कमी असणार आहे, त्यांना 3 महिन्यांसाठी औषधोपचार मोफत देण्यात येणार आहे, असेही डॉक्टर आदित्य आपटे यांनी स्पष्ट केले. या शिबिराच्या दरम्यान मुख्य ICMRच्या अन्वेषक डॉक्टर आदित्य आपटे यांनी ॲनिमिया या विषयावर विद्यार्थिनींना PPTVद्वारे माहितीचे सादरीकरण केले. या हिमोग्लोबिन तपासणी शिबिराच्या प्रसंगी महाविद्यालय विकास समितीचे chairman advocate Mukundrao Kale, new English medium school कमिटीचे चेअरमन बाळासाहेब काशीनाथ काळे, दैनिक लोकसत्ताचे पत्रकार संजय कोकणे इत्यादींनी सदिच्छा भेट दिली. या प्रसंगी प्राचार्य डॉक्टर ज्ञानेश्वर वाल्हेकर, उपप्राचार्य डॉक्टर बाळासाहेब गव्हाळे, व्होकेशनल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटच्या समन्वयक प्राचार्य अमृता होनराव इत्यादी मान्यवर उपस्थित होते. हिमोग्लोबिन तपासणी शिबिरामध्ये महाविद्यालयाच्या 100 विद्यार्थिनींचे हिमोग्लोबिन तपासण्यात आले. या शिबिराचे संयोजन राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राचार्य पोपटराव माने, डॉक्टर माणिक बोराडे, प्राचार्य सचिन घायतडके यांनी केले. या शिबिरासाठी संस्थेचे अध्यक्ष तुकाराम नामदेवराव काळे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट संजय आर्वीकर, कार्याध्यक्ष सुरेश शेठ भीमराव काळे, सचिव विश्वास काळे इत्यादींचे मोलाचे सहकार्य लाभले आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.